साई कमल फर्निचर गणेशोत्सवानिमित्तानं घेऊन आलेत सोफा महोत्सव. यामध्ये वीस ते पंचवीस टक्के डिस्काउंट. ऑफरचा कालावधी सत्तावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. तर इथं ऑर्डरप्रमाणे सोफा सेट तयार करून मिळणार. तेव्हा आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. ठिकाण वसंत लॉन्स समोर संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न. केडगाव येथील सरोदेनगर परिसरातील दत्त देवस्थान ट्रस्टमध्ये युवा नेते महेश सरोदे यांच्या नेतृत्वाखाली यंदाही गणेशोत्सवानिमित्तानं अनेक सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमांमध्ये महिलांनी मोठा सहभाग घेतला. गेली तीन चार दिवसांपासून या ठिकाणी निबंध स्पर्धा, चित्रकला, होम मिनिस्टर, फुगे फोडणं, उखाणे, नाव घेणं अशा स्पर्धा घेतल्या गेल्या. तर यामध्ये सहभागी झालेल्या सर्व महिलांना पैठणी साडी भेट दिली गेली. स्पर्धेत पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या महिलांना कूलर, एलईडी टीव्ही आणि टेबल फॅन अशी आकर्षक बक्षिसंही दिली गेली. दत्त देवस्थान ट्रस्ट वर्षभर असे अनेक सामाजिक धार्मिक उपक्रम राबवत असतं. त्यामुळं महिलांना त्यांच्या रोजच्या कामातून थोडासा विरंगुळा मिळावा आणि त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशानं कार्यक्रमांचं इथं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमामुळं महिलांना एकत्र येत एकमेकींच्या विचारांची देवाणघेवाण करण्याची संधी मिळाली. सरोदे परिवार आणि दत्त देवस्थाननं यापुढेही अशाच प्रकारचे उपक्रम राबवावेत अशी इच्छा महिलांनी व्यक्त केली आहे.
कार्यक्रमामुळं खूप छान वाटलं, आनंदी वातावरण झालं. बायकांना घरातून बाहेर निघण्याचं एक कारण झालं आणि एकत्रित येण्याचं कार्यक्रमाला आल्यामुळं छान वाटलं, आनंदी वाटलं. या मंदिरामध्ये, दत्त मंदिरामध्ये सगळे सण साजरे होतात. सगळ्या सणांना किंवा दररोज आरतीला आल्यामुळे आम्हाला भरपूर आनंद वाटतो.
तिथे दत्त मंदिर आहे आणि त्या दत्त मंदिरामध्ये ट्रस्ट म्हणून दत्त मंदिर आहे आणि त्या दत्त मंदिरामध्ये खूप वेगळे वेगळे कार्यक्रम राबवले जातात.
राबवले जातात.
दरवेळेस दरवेळेस प्रत्येक सणाला वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात आणि त्यानिमित्ताने सर्व महिला एकत्र येतात आणि आनंद लुटतात. महिलाच काय, महिला पुरुष सगळे एकत्र येऊन ह्या कार्यक्रमात सहभागी होतात आणि सगळं उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. गुरु स सरोदे परिवार आहे ते सर्वांना म्हणजे करतात, म्हणजे स सगळ्यांना सर स समभावाने ट्रीट करतात. असं नाही की कोणी मोठे कोणी छोटे, जे पण असतील त्यांना स सर्वांना सारखं स समजून कार्यक्रमात सहभागी किंवा सह सहभागी करतात नाही का. आणि ते सर्वांना खूप सहकार्य पण करतात आणि समाजसेवा पण त्यांच्या हातून घडलेली असते, घड घडवतात.
इथे एक दत्त मंदिर आहे. सरोदे परिवारांनी दत्त मंदिरामध्ये नाही का छान छान असे कार्यक्रम वगैरे घेते. होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता आज, खूपच छान होता. तसं तर आम्ही महिला लोक नाही का घराच्या बाहेर पडत नाही, पण हे सरोदे परिवारांनी नाही का प्रत्येक महिलांना सांगतेत असं असं करा, हे करा, ते करा. प्रत्येक कार्यक्रम व्यवस्थित घेतात, दरवर्षी घेतात, सगळे सण साजरा करतात ह्या मंदिरामध्ये. खूप छान आनंद होतो.
आज श्री दत्त मंदिर सरोदेनगर केडगाव येथे आम्ही एक छोटाखानी होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला. आम्ही या गणपती उत्सवानिमित्त या दहा दिवसापैकी आम्ही पहिल्या दिवशी लहान मुलांची चित्रकला स्पर्धा घेतली, नंतर आम्ही निबंध स्पर्धा घेतली लहान मुलांची, त्याच्यानंतर लहान मुलांचा फॅन्सी ड्रेस घेतला आणि आता आजच्या दिवशी आम्ही महिलांसाठी एक छोटेखानी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी महिलांनी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवला. हा कार्यक्रम छोटा असूनही प्रभागातील बऱ्याच ठिकाणाहून महिला या ठिकाणी आल्या होत्या आणि सर्वांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी असा कार्यक्रम ठेवला, आता आपण इथून पाठीमागं पण हळदी कुंकू असो किंवा आपले दत्त जयंती असो, असे बऱ्याच वर्षातील कार्यक्रम इथं करतो आणि या ठिकाणी आम्ही सगळ्यात पहिला महिलांना मान सन्मान देण्याचा प्रयत्न करतो. आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जे आपल्या माता भगिनी असतात त्यांना दिवसभर जो कामाचा ताण असतो, त्यांना जे सकाळी सुरू झालं ते रात्रीपर्यंत त्यांना त्यांच्या घर कुटुंबातच राबावं लागतं, त्यांना आज कुठेतरी विरंगुळा भेटावा म्हणून आम्ही आज हा कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रमाचा सर्व माता भगिनींनी, अं, सर्व वयोवृद्ध आमच्या आजी असो सर्वांनी अं, मनमुराद आनंद लुटला आणि आमचा कार्यक्रम हा असा अं, यशस्वी झाला आणि महिलांनी आम्हाला असं अं, आवाहन केलं की तुम्ही आमच्यासाठी असे कार्यक्रम घेता, तिथून पुढे घेत जा. आम्ही महिलांना ग्वाही दिली की आम्ही अं, समाज उपयोगी आणि समाजसेवा, अं, धार्मिक कार्यक्रम व मंदिराच्या माध्यमातून आम्ही जे धार्मिक कार्य करतो हे इथून पुढे असे चालू राहील आणि इथून पुढे आमचे कार्य समाजसेवा असो, धार्मिक कार्यक्रम असो, धर्माचे कार्यक्रम असो, हे सगळे चालू राहतील असं आम्ही त्यांना आश्वासन दिलं. आणि आमचं अं, दत्त मंदिर सरोजनगर केडगाव येथे आम्ही वर्षातले बरेच ते कार्यक्रम करत असतो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सर्व समाजाला एकोपा, सर्व धर्म समभाव हा संदेश देत असतो. होम मिनिस्टर कार्यक्रमानिमित्त आम्ही ज्या अं, महिला सहभागी झाल्या, ज्यांनी कार्यक्रमात सहभाग करून ज्या बक्षीस जिंकल्या, अशा महिलांसाठी आम्ही पहिलं बक्षीस एक अं, मोठा कूलर ठेवला होता, दुसरं बक्षीस एल ई डी स्क्रीन touch शेगडी ठेवली होती, तिसरं आम्ही टेबल फॅन ठेवला होता आणि मानाच्या दोन पैठण्या व सहभागी महिलांना म्हणजे बरेच बक्षिसं ठेवले होते. तर त्या मानाच्या ज्या पैठण्या होत्या त्या आम्ही लकी ड्रॉ मधून काढल्या आणि विजेत्या ज्या महिला होत्या त्यांना आम्ही ते त्यांच्या स्वाधीन केलं.
यावेळी श्री दत्त देवस्थान ट्रस्टचे संस्थापक पोपट सरोदे, अध्यक्ष महेश सरोदे, योगेश सरोदे, अभिनव लोंढे, आकाश जरे, मनोहर बगळे, हर्षद अंकुश, सागर कराळे यांसह सरोदेनगर परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.